हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो ब्लॉग आहे लक्ष्मीपूजनाचा असणार आहे आणि तो ब्लॉग आमचं जे वर्कशॉप आहे तिथला असणार आहे. चला तर डायरेक्ट आमच्या वर्कशॉपवरती. आता आमच्या गाडीची पूजा झाली आणि त्यानंतर जे आमचं शॉप आहे इंजिनिअरिंग वर्कशॉप आणि आमच्या वर्कशॉपचं नाव आहे श्री दत्तकृपा इंजिनिअरिंग वर्क्स पाचवड. तर हे आमचं वर्कशॉप आहे आणि बघू शकता या मशीनवरती गाड्यांचं जे काही पार्ट असतात तर त्याचे जे काम केले जातात, मला इथे व्यवस्थित सांगता येत नाही परंतु आहे बघा. अशा पद्धतीने आम्ही पूजा मांडली आम्ही दोघी जावांनी मिळून, कारण की दोघं भाव आहेत आणि दोघा भावांचा एकत्र बिझनेस असा आहे. आणि बघा इथे स्वस्तिक वगैरे काढलं, पूजा मांडली, दोघींनी मिळून हे सगळं केलं. आणि हार वगैरे जे होते त्यांनी अगोदरच बनवले होते, ते माहिती नाही का कोणी बनवलेत ती. आणि बघा इथून मी काही आणलं होतं घरून, त्यांनी पण काही आणलं होतं, दिवाळीचा जो फराळ म्हणतो आपण तो. आणि थोडक्यात आपण जे आमचं शॉप आहे तर ते बघूयात. आता इथे मशनी आहेत म्हणल्यावर अर्थातच मोठं मीटर असणार आहे, लाईट्स असणार आहेत, त्याच्यामुळं मुलं जे होते ती बाहेरच होती. आणि थोडंफार म्हणजे किरकोळ गोष्टी असतात, ते बारीक सारीक पायाला टोचतं, या कारणाने लेकरांना जास्त काही आत येऊ दिलं नाही. आणि तुम्ही म्हणाल आतमध्ये चप्पल घालून गेलेत, तर होत्या चपला, म्हणजे आम्ही मोठ्यांनी नव्हत्या पण मुलांच्या पायात होत्या, कारण की भर वगैरे पडलेले असते म्हणून. आता आम्ही घरच्यासाठी हार नव्हते केलेले म्हणून हे आता घरच्यांसाठी हार करतात, म्हणजे घरी दाराला लावायला तोरण किंवा घरातील पूजेसाठी आणि गाडीसाठी सुद्धा. तर आहे ना जाऊबाई त्यांच्या लेकरांसोबत काहीतरी चाललं होतं त्यांचं, असं चाललेलं. आणि इथे बघा आमचं सगळं आता इथे ते गेले ते, कारण की ते आमच्या अगोदर आले होते आणि ते गेले, झाले पूजा वगैरे, पेढे वगैरे प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटला. आणि वेदिकाचे असं म्हणणं होतं की पप्पा फटाके वाजवायचे, तर हे ना मग वाजवले इथं आणि थोडंफार मज्जा मस्ती केली. गोलू तर काय मातीतच खेळत होता आणि वेदिकाने थोडीफार मज्जा मस्ती केली. रुद्र होता जो की तिचा फ्रेंड आहे, त्याच्यासोबत खेळली थोडा वेळ. आणि यानंतर बघा बाप लेकांचे फोटो, लेकीचे फोटो. आणि शॉपमधून आता ते बाहेर येत आहेत. अर्थातच शॉप बंद करायचं आहे, पूजा वगैरे मांडून झाली, आता घरीसुद्धा पूजा मांडायची. आणि याचा नेक्स्ट पार्ट तुम्हाला बघायचा आहे, तो कसा आहे कसा असणार आहे, तर नेक्स्ट पार्ट बघायला विसरू नका. 2 पार्टमध्ये बनवते. तर इथे बघा कधी आला तिथे तर नक्कीच भेट द्या. हायवेटच.